चल.
अहो.
पडशील पडशील. नीट नीट.
ताकदच नाही राहिली, ताकदच राहिली नाही.
अगं लय कमजोर झाली तू. बस आलात, बस बस.
हा.
आता तुला आहे ना इकडं थोडी पाठ लावून बस ना शांता तू.
हा.
धर सर आल्लात. हा बस. कसं वाटतं?
अहो कसंच वाटत नाही. 2 वर्ष झालं तसंच काढू राहिले, अजून कवडीचा फरक नाही.
हा?
हा.
अगं तो का पाहू पाहू मात नुसता जीव जोरतो ग. मला असं झालं तू कशी अशी टणटणीत होती.
आता मी काय करू? मी का मनाने करू राहिले का? 2 वर्ष झालं तसं मला पाय उचलू नाही राहिला का हात उचलू नाही राहिला का लवकर बोलायची इच्छा नाही होते. मी आजारी झाले तर काय करणार मी, सांगा ना.
अगं तुझ्यासाठी एवढा दवाखाना केला, एवढे भक्त केले, तरी तुला काचाच गुण नाही. हं? शांता.
हा.
मी ना मला असा पस्तावा येऊ राहिला आता. तू इथं तब्येत काही नीट व्हायना, बरोबर? तू तर काही नीट व्हायना, एवढे दवाखाने केले, भक्त केले, तू तर काही नीट व्हायना. मला असा पस्तावा आला का मला माझ्या मनाला असं वाटू राहिलं का मी डायरेक्ट लग्नच करून घ्यावा काय.
लग्न?
हा.
का बरं? काय काय पाहिजे तुम्हाला?
आता काय पाहिजे ओळखून घे. या बाय, मी तुला का सोडणार आहे का? तो माझा एवढा जीव आहे, तुझ्यासाठी मी या बाय घरामध्ये बाई धुणं भांड्याला लावू शकतो, फरच्या पुसाया, पुन्हा स्वयंपाक पाणी करायला सगळ्याला बाई लावून काम करून घेऊ शकतो. हं? तुला कुठलाही त्रास नाही. पण मग मला जे मेन आहे ना तेच भेटू नाही राहिलं. जे मेन सुख आहे ते तेवढ्या गोष्टीसाठी ना मला बायको लागत होती.
हा का?
हम्म.
मग करायचंय का तुम्हाला लग्न?
असं वाटतं माझेवाला.
बर बर, घ्या करून मग.
म्हणून तू परवानगी काढली मी.
हा करा. मला काही नाही, मी राहील, मी जाईल मग आई बापांकडं.
शांता, रडू नको. अगं शांता, नको रडू नको. मी नाही करणार आहोत, तुला नाही सोडणार, मी नाही करणार.
म्हणजे एवढे दिवस मी चांगली होते, लग्न झालं तसं तुमची एवढी हाऊस केली, तुम्हाला जे नाही म्हणलं ते खायला करून दिलं, तुम्हाला एवढा जीव लावला, एवढं हे केलं, तेव्हा मी चांगली होते. आणि आता 2 वर्ष झालं मी आजारी झाले, कमजोर झाले, तर तुम्ही लगेच दुसरी बायको करायला निघले.
नाही करीत, नाही करीत, घाबरू नको, रडू नको अजून. या बाय, आज अजून तब्येत डाऊन तर डाऊन, तू पुन्हा डाऊन करून घेशील.
अहो तुमचं टेन्शन झालं ना मला आता, तुमचं नवीनच निघालं परत बायकोचं.
ऐक, मी बायको करीत नाही. तुला चांगलं करीन मी. हं? तू जर चांगली झाली ना, अगं तुला लग्न झालं पहिल्या पहिल्यांदा काय मला जीव लावायची तू. हं?
तेव्हा तो गोड लागला तुम्हाला, आता लगेच बायको करायला निघले.
अगं तू किती मला करून द्यायची, जवा म्हणलं तवा. हं? तू मला वडीत न्यायची. हं? पण आत्ता 2 वर्षापून तू कमजोर होऊन गेली ना.
मग
तुला तंगडे उचलत नाही, हातही उचलत नाही, तुझं अख शावा मलाच करायला लागू राहिली ना.
जाऊ दे, नका करू, मी जाईल तिकडं कुठं जीव दिला आता.
नको, जीव नको देऊ. ऐ, नको रडू, शांत या बाय. अजून ऐक ऐक, तब्येतीला परिणाम होईल, नको रड नको, मी करणार नाही आहोत. थांब थांब, करणार नाही. तू एक काम कर, थोडस झोपते का तू, आराम कर. मलाही ना ऐक ना, त्या नाम्या शांबड्याला नाही का, नाम्या शांबड्याला माझा जोडीदार, त्यांना एक पत्ता देईल.
हा का?
हा, एका दवाखान्याचा. मी ना तेवढंही ना दवाखान्यात जाऊन येतो आणि तिथं जर तुला तेवढंच गुण जर आला त्या डॉक्टरचा, तर आपण तेवढा प्रयत्न करू बा शेवटचा.
बर.
असे माझी इच्छा आहे बा.
मग जा ना त्या डॉक्टरला सांगा ना का मा बायकोची असं अशी तब्येत आहे, 2 वर्ष झाले तिला जागचा हालता येत नाही, मीच तिला इकडं तिकडं घेऊन जातो.
हा, मी तेवढा प्रयत्न करतो आत्ताच्या आत्ता. तू एक काम कर, असं डोकं कर आणि अशी झोप, अशी झोप. टेन्शन घेऊ नको, रडू नको, मी लग्न करणार नाही लगेच. हा, अगं मग मी आलेल्या जन्मात येऊन काय केलं?
बर.
काय त्या शांतीचा आणि त्यांचा जोडा होता म्हणशील. हं? चल इकडे झोप अल्ला. झोप. हं? मी येऊ का जाऊन मग?
लवकर या बर का.
हो, मी लगेच आलो, 10 एक मिनिटात आलो.
हा. हं.
तवर झोप हं?
डॉक्टरला सगळं सांगा हा.
सगळं सांगतो. 2 वर्षापून माई बायको आजारी आहे.
तिला अशी तरारीच राहिले
तरारी नाही राहिली आणि म्हणजे काही कामाचीच नाही राहिली.
हातपाय गळाल्यावानी होते म्हणा.
हम्म. हा, हातपाय गळाल्यावानी होत तिला. तिच्या हातापायांना अशी तरतरी नाही आणि उठून असं चालायला लागले का असे झोकांडे जात्या.
हा.
सगळं सांगतो मी.
बर.
चालेल ना? येऊ जाऊन.
शर्ट घाला.
हा, शर्ट घालतो आणि जातो. हा.
हं.
मा काही दोष आहे त्याच्यात? मला देवाने असं करून ठेवलं, लोळं पांगळं, ताकद नाही अंगामध्ये, तर मी काय करू? पाहू आता, नवरा गेलाय डॉक्टर कोणत्या माणसाने पत्ता सांगितलाय. जर आला मला गुण तर बरं होईल. त्या डॉक्टरचे उपकार कधी विसरणार नाही.
अजून तर झोपलीच आहे शांता. झोपली. अ शांता.
हं?
या बाय, डॉक्टरनं अशी गोळी दिली. अगं, डॉक्टरनं मस्त गोळी दिली.
हा का?
हा.
बर बर.
डॉक्टर नाव आहे घाले डॉक्टर.
हा का?
हा, त्या घाले डॉक्टर का गेलतो, त्यांनी गोळी दिली. ती म्हणे इडून गेल्या गेल्या पाण्यात गोळी द्या.
बर बर.
तेवढी गोळी खाय.
पाणी आणा ना मग.
आणतो आणतो. आणि 10 मिनिटात जर तुमच्या बायकोला अशी तरारी नाही आली ना, हं, तर मी अख्खा दवाखाना सोडून देईल म्हण.
हा. हा का? असे म्हणले का?
हा, असे बोलले त्यांना.
बाया, मग डॉक्टर चांगले आहे बरं का.
आयुर्वेदिक डॉक्टर.
म्हणजे त्यांनी गॅरंटी घेतली बा.
गॅरंटी दिली.
बर बर.
थांब, तुला आता गोळी आणतो, ते पाणी आणतो आणि गोळी देतो.
हा.
हा, थांब. उठ, उठ ना, उठ आणला. बस. धर असं हात. धर, ही गोळी घे.
पण डॉक्टर म्हणला ना फरक पडेल?
डॉक्टर डायरेक्ट डॉक्टरांनी गॅरंटी दिली म्हणे, दवाखाना सोडून मी निघून जाईल म्हण.
हा ना?
हा. अहो, माझ्या का एवढ्या पेशंट जबर जबर येत्या, ते नीट होत्या म्हण. तुमच्या बायकोला अशक्तपणा आला आणि हे झालं आणि ते झालं. ऐक आता.
हा.
तू आहे ना आता झोपून घे. हा, तू झोपून घे, मी तुझ्या उशाला बसतो तिकून गरीब.
नाही नाही, तुम्ही झोपा ना तिकडं त्या बाजूला. उशाला कायला बसत्या मावाल्या? मी झोपते आता, तुम्ही थकेले, सारखं इकडं जाय तिकडं जाय.
बर, मी त्यागून झोपतो.
हा.
पण या बाय, डॉक्टर बोले अर्ध्या तासात, पाऊण तासात तुमच्या बायकोला गुण येणार. हं?
बरं होईल, देवच पावल.
हा ना, माई तर लई इच्छा आहे.
मी झोपू का?
हा, झोप झोप झोप, आला झोप.
बापरे, हातांना जीव आला. हा. ताकद आली, पाय सुद्धा उचलायला लागले. बाबू, मला गोळीनी पावर आली, अंगात तरतरी आली, पावर आली, गोळीनी तरतरी आली मला. कंबर सुद्धा नाही दुखत, सगळ्या अंगाला तरतरी आली. आता यांना सांगते, मी एकदम ठणठणीत झाले, मला गोळीनी पावर आली. 2 वर्ष झाले तसं हात उचलत नव्हते, पाय उचलत नव्हते. नवरा इकडूनच्या तिकडे न्यायचा मला. आणि आता एवढी ताकद आली मला, असं वाटू राहिले का उड्या मारू का काय. थांब, आता पहिले यांना सांगू दे या आनंदाची बातमी. बापरे देवा, पावला रे. अहो ओ अहो उठा ना.
काय ग, तू तर नीट झाली.
अहो, मला अशी तरतरी आली, तुम्हाला सांगते, हे हात असे उचलत नव्हते ना, यांच्यात अशी ताकद आली.
हा.
हे पाय ना, हे पहा ना, पाय पहा ना.
हम्म, हम्म.
हो.
अरे वा, माझी शांता नीट झाली. अरे वा वा.
अहो, मला ताकद आली, अशी पावर आली अंगामध्ये. आता तुम्ही म्हणले होते ना मी दुसरी बायको करीतो, मला सगळं कामाला बाई लावून घेईल, पण तेवढ्या कामासाठी मला बायको लागत होती. माईला इच्छा अपूर्ण राहिली, असं तसं काय बाय बोलत होते तुम्ही, हा?
अगं शांता, तसं मला येड्यावानी झालत म्हणून मी तुला बोललो.
मला काही राहतच नाही आता. आता मी लग्नच करून घेतो, मला लय आठवणच येऊ राहिली आहे. काय बाय बोलायचे, बाय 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 बाय. आता मी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, तुमच्या सगळ्या भावना मी समजून घेणार.
हा?
आणि तुम्हाला जसं लग्न झालं तर प्रेम द्यायची का, त्याच्या चार पटीने मी प्रेम देईल आता.
हम्म.
आता एवढी ताकद आली माझ्यात. आणि ते बी आताच आताच देणार मी तुम्हाला प्रेम.
अगं शांत. हम्म.
तुमची वासनाच ठेवणार नाही मी बायको बिकू करायला. आता माझ्यात एवढी तरारी आली, पावर आली अंगामध्ये. चला बरं.
अगं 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 शांता, इड नको शांता, इड नको ग.
नाही नाही, इडच आता. आता मला इतका जोश आलाय, इतकी पावर आली अंगामध्ये, तुम्हाला काय सांगू. आता तुमचं एवढ्या दिवसाचं जे स्वप्न होतं ना, ते मी आता पूर्ण करणार आहे. आता मला अशी ताकद आली, आता असं वाटू राहिले का काय करावं काय नाही.
वा वा वा, माई शांता चांगली झाली, मला लय आनंद झाला.
हा ना?
डॉक्टरचा आपण हातपाय धुवून पाणी पिऊ.
काय म्हणले डॉक्टरचं ना?
हे घाले डॉक्टर.
डॉक्टर लय भारी हो.
लय शांता.
हा.
अगं ऐक ना.
हा.
इड नको, इड कोणी दरवाजा वाजेल, मधी चाल ना.
नाही नाही, आता मी येडच, मला आता लय पावर आली अंगामध्ये.
अगं चाल तिकडं, तू झोपायचे त्या रूम मध्ये चाल.
तिकडे येत्या का?
हा, चाल मधी.
बरं बरं.
उठ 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 उठ.
हा, लय भारी डॉक्टर आहे.
हा.
हा, नाही तर मी अशी चालत होते का?
शांता, काय भारी दिसाय लागली तू.
बापरे, अशी चालत होते का मी?
नाही ना, चाल.
चला बरं पटक्यात.
चाल शांता, चाल.
चला बरं लवकर. आता कसं आहे, पटा पटा पटा. मला इतका आनंद होऊन राहिला आता.
अगं तुझ्यापेक्षा मलाच खूप झाला.
हा ना.
मग माझं काय काय मन म्हणत असत.
काय काय म्हणत होत मग?
हो, मग मन असंच म्हणायचं ना, बायको करावा का काय करावा, बोललो नाही का मी?
हा.
माझं मन नुसतं झुरायचं.
हा ना.
हम्म.
अहो.
आणि आता आहे ना, त्या डॉक्टरनं एकाच गोळीत असा पावर तुला दिला का माझं जेवढं मन दुःखी होतं का, एकदम सुखी झालं.
हा. हा ना.
हम्म.
आता तुमचं ते मन झुरत होतं ना, ते अजिबात झुरून नाही देणार मी.
हम्म. नाही ना.
तुम्हाला अशी खुश करून टाकी ते आता.
हा.
हा? मग खुश झाले का नाही?
हो, झालं झालं, एकदम खुश झालो. पावर येईल दिसतो.
अहो इतका पावर आला, इतका पावर आला, आता असं वाटू राहिलं, असं वाटू राहिलं.
काय वाटत?
अहो असं वाटू राहिलं.
काय नळदीचा गोट घ्यायचा?
नाही हो.
मग?
असं वाटू राहिलं का तुम्हाला कुठं ठेवून कुठं नको, असं झालं मला.
हा, अगं.
अशी पावर आली, अशी पावर आली, तुम्हाला सांगते का आता तुमचा घामच काढीते मी.
हा.
असा घाम काढीते. अगं लगीन झाल्यावर कसा तुम्ही घाम काढायचे मा, तसा घाम काढीते.
हा. एवढा पावर आला?
लय म्हणजे असं तुम्हाला सांगते, नुसतं असं
रक्त उकळ्या मारी सुटलं.
ते काय म्हणते त्याला, नुसतं असं काय ग ते असं, हा ते होऊ राहिलं मला.
हा, जोश आला जोश.
असं होऊ राहिलं नुसतं, असं असं वाटू राहिलं, असं वाटू राहिलं.
हा.
असं वाटू राहिलं मला, काय करावं काय नाही तुम्हाला.
हा.
आता लगेच कवळी घालू का काय असं झालं?
नको.
हा, नको?
लगेच नको घालू.
मग?
झोपल्याशिवाय नको.
हा हा, अहो घालू द्या ना.
अशी नको ना, असं झोप ना, झोपून घे शांत. थांब, मी ना आता दरवाजा लावतो फक्त.
लावा लावा.
हा. आता बास ना ग.
हो, थांबा ना.
अगं बास ना, लई लई जाम झालं.
जाम झाला?
हा.
अहो लय पावर आली, थांबा ना जराशी.
अगं थांब ना, लई हात पाय हे झाले.
नाही नाही, मी तुम्हाला सोडणार नाही आता.
अगं पक्की या पायांना कळ लागली.
अहो पायांना कळ लागू द्या, नाही तर पुढे कळ लागू द्या तुमच्या, आता तुम्हाला सोडितच नाही मी.
अगं पक्क नाही ना, दुःख राहिलं पोटापायी.
गप्प बसा, तुम्ही दुसरी बायको करायला निघले होते ना?
अगं नाही ना, नाही ना.
हा? तुम्हाला वाटतं शांती काय कामाची राहिली नाही. हा, ही शांती काय आहे तुम्हाला माहित नाही अजून.
अगं तसं नाही ग.
बरं झालं तुम्ही गोळी आणली, पाहिलं ना मला कसं पावर आला.
हम्म. लय भारी, लय भारी.
हा? आता तुम्हाला सोडितच नाही बाई मी दिवसभर.
नाही बास ना, एवढा घाम निघाला का पार ब्लँकेट वल्ल झालं.
नाही नाही, आता सोड.
आता हा, आता हाऊस केली माहित नाही करणार मी दुसरी बायको.
हा. हा ना, पण जाऊ द्या.
हा नाही नको, उठ ना, उठ ना.
पण आता काही म्हणा, डॉक्टर लय भारी पाहिला तुम्ही, इतका मस्त डॉक्टर.
हा एकच.
त्यांनी अशी अंगात तरारी दिली. अग ग ग ग ग ग. काय पावरची गोळी होती, एवढा घाम निघला, एवढा घाम निघला. मा नवरा तर डायरेक्ट झोपूनच गेला बाई. 2 वर्ष झाले नवऱ्याला सुख भेटत नव्हतं, फार दुसरी बायको करायला निघला होता. पण बरं झालं तो डॉक्टर देवासारखा भेटला बिचारा, त्यांनी गोळी दिली म्हणून मला पावर आली, पावर आली म्हणून मी नवऱ्याला सुख देऊ शकले. नाही तर दुसरी बायको केली असती तर माझ्या जीवनाचं काय झालं असतं, मला आईबापाच्या घरी जाऊन राहावं लागलं असतं. बरं झालं बाई, त्या डॉक्टरचे आता पाय धरते. तो डॉक्टर नाही तर देवच आहे माझ्यासाठी. हो, अहो ऐकलं का?
हा.
चला ना डॉक्टरकडे जाऊन आपण.
अगं चाल चाल, लय कांबार दुख राहिलं.
हा, अहो ते आता राहील आवरा, चला डॉक्टरकडे जाऊन येऊ. तो डॉक्टर नाही तो देव आहे आपल्यासाठी. हा, त्यांनी मला एवढं बरं केलं.
चाल चाल चाल.
हा, तुम्ही खुश झाले ना पण?
अरे लय खुश म्हणजे पार
जामच झाले.
जाम म्हणजे हडकन हडक दिल्ली झाली. चाल
बरं झालं, चला चला लवकर बाई.
चाल चाल चाल.